जिंतूरात एकाच दिवशी तीन ठिकाणी चोरी, 50,000 रुपये चोरले. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील दारूच्या तीन दुकानावर अज्ञात चोरट्यांनी चोरी करून तब्बल 50,000चे रोख व काही सामान लंपास केल्याची घटना 22 फेब्रुवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील मुख्य रस्त्यावर पोलीस स्थानकापासून हाकेच्या अंतरावर सत्यनारायण शर्मा यांच्या सदानंद वाईनशॉपपासून या ठिकाणी देशी विदेशी दारू विक्री केली जाते. नेहमीप्रमाणे गुरुवारी दिनांक 20 फेब्रुवारी रोजी रात्री दुकान बंद करून घरी गेले असता मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या पाठीमागील बाजूला चढून दुकानाचे पत्रे व आतील सिलिंग कापून दुकानात प्रवेश केला व दुकानाच्या गल्ल्यातील चिल्लर 30,000 रुपये व एक सीसीटीव्ही डीव्हीडीआर लंपास केला. दुसऱ्या घटनेत देवेंद्र नारायण अण्णा भुरे यांच्या देशी दारू विक्री केंद्राचे कुलूप तोडून दुकानात प्रवेश करत गल्ल्यातील 8,000 रुपये चिल्लर व एक डीव्हीडीआर कॅमेऱ्याचे मेमरी कार्ड लंपास केले. तर तिसरी घटनेची या देशी दारूच्या शेजारीच मनाली ट्रेडर नावाची देशी दारूचे ठोक विक्रेते देवेंद्र अण्णा भुरे यांचे कार्यालय आहे. चोरट्यांनी या कार्यालयाचे कुलूप तोडून कार्यालयात प्रवेश करून नगदी 8,000 रुपये चोरून नेले व सामान अस्ताव्यस्त फेकले. या तिन्ही घटने शुक्रवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आले असून या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास जिंतूर पोलीस करत आहे.